मोरया गणपती बाप्पा मोरया. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्तापर्यंत मी तुम्हाला बाकीचे गणपती दाखवतो आगमनाचे, तर आज आपलं आगमन आहे. तर आज आपण सगळं सामान आण आणलं आहे. हार बाकी तर हार आणणार आहे हार. तर ह्यावर्षी आमचं थोडं प्लॅन वेगळं आहे. तर आम्ही हर टायमाला माळ फोडतो, तर ह्या टायमाला आम्ही शॉर्ट्स फोडणार आहेत. पहिल्यांदा आम्ही शॉर्ट्स फोडणार आहेत, कारण की आम्ही हर वर्षी आणत नाही, कारण की आमचं बजेट नसते. तर यावर्षी आमचं तेवढं बजेट आहे पोरापोरांचं, आम्ही शॉर्ट्स आणणार आहे, म्हणजे की ते थोडेसे थोडं आणणार आहे. तर आता आपण इथून आपला आजचा ब्लॉग चालू करतोय. वर्षानंतर हा सण येतो आपला, मी आज खूप खुश आहे. तर आता आपला इथून ब्लॉग चालू होतो, पुढे पुढे बघा, तुम्हाला खूप मजा येईल. आम्ही गणपती इकडून जाताना टेम्पोतून आणि येताना आम्ही खूप मस्ती करतो, ती पण तुम्हाला दाखवेल. चला आता आपण मार्केटात पहिले जाऊया. तर आता आपला गणपतीचा हार एवढा मोठा आहे, तर आता ते रिबीन लावतायत, चांगला करतात त्याला अजून.
लावलं ना, झालं यांचं रिबिन लावलं की हार झाला.
तर आता हा आपला गणपतीचा हार आहे, पहिल्या साहित्य आपण घेतलंय.
हे कसे लावले? हे पन्नास रुपये आले. छोटे चाळीस रुपये आले.
हार घेतलाय. तर आता आम्ही शॉर्ट्स घ्यायला चाललोय, शॉर्ट्स हाऊजी, कारण की संध्याकाळी आम्हाला हाऊजी खायला लागते त्यासाठी. तर आम्ही हा हार घेतलेला आहे. आता आम्ही चाललोय पुढे, पण बँजो असतोय, दाखवलं दाखवेल, नाही तर नाही दाखवेल, कारण की आप हा फक्त आता आपल्या गणपतीचाच ब्लॉग बनणार, बाकी दुसऱ्या कुठल्याच गणपतीचा नाही बनणार. चला, नाही बनवत आहे तर आपले जास्त व्हिडिओ नाही बनवत. आता आपण शॉर्ट्स घेतले, सगळं घेतलंय, आता आपण निघतो इथून. चला, सगळी तयारी झाली, तर आता आम्ही गणपती आणायला निघालेले आहेत. तर चला आता आपण जाऊया गणपती आणायला फटाफट. सगळे खालती उभे आहेत, माझ्यासाठीच थांबलेत. सगळे रेडी आहेत, बाकीची बारकी पोरं आतमध्ये बसल्यात, ते सगळ्या पोरी रांगोळ्या काढतायत. तर चला आता आपण निघूया गणपती आणायला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपतीच्या ठिकाणी पोचलेले आहेत, आता आपण आतमध्ये जाऊ. चला पटकन जाऊ आता. अरे हीच आहे रे, अजून कुठले आहे?
म्हणून मी बोललो आपली ती मागची वाटत होती आधी.
ही हे बघ, याला ही वाटते.
हा, ती वाटत होती. दोन्ही बघून घे.
थांब, ते पप्पाच बघणार. तर आपली मूर्ती तयार आहे मित्रांनो.
तेच होतं त्या मागे.
हम्म.
लहान वाटते.
पुढे
राहिले वगैरे काय नाही ना?
तर आता सगळं झालेलं आहे. तर आता आम्ही इथे पहिले पूजा करतोय, हळदी कुंकू सगळं हे करून.
ए सूरज, तू ये ना आतमध्ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मला पूर्ण फ- झाकून घ्या ना, झाकून घ्या पूर्ण, पूर्ण झाकून घ्यायचं पूर्ण.
अक्का तोंड.
घ्या पुढे. हा हा बस.
मोरया मोरया.
बोला श्री गजानन महाराज की ए वरती चढ ना.
जय
जय एकदंत महाराज जय.
जय. ए भावे जा.
गणपती बाप्पा
मोरया. हळू. मोरया
महाराज मागे धरा फक्त.
मोरया
आज जा ना.
मोरया. विजय असो. मोरया मोरया. विजय असो. मोरया मोरया.
पुढे घ्या मग, पुढे घ्या पार तर मागे घ्यायचं. हा नाही असं तेवढं त्याला नाही काय प्रॉब्लेम, फक्त वर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सस्तेच्या राजाचा.
स्वस्तिकच्या राजाचा, अरे स्वस्तिकच्या राजाचा, स्वस्तिकच्या राजाचा, अरे आला रे आला मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा, अरे माझ्या तू बाप्पा, अरे माझ्या तू बाप्पा, अरे मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा, स्वस्तिकच्या राजाचा, स्वस्तिकच्या राजाचा, स्वस्तिकच्या राजाचा,
लगता है.
म्हणजे फुटणार नाही.
मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा.
मजा आहे.
हा लाव.
ऋषी आहे की काढ.
ऋतिक मोरया मोरया, विजय असो, विजय असो. ए स्पीकर स्पीकर मोरया, विजय असो. राजा स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला. ए आडवा कर, आडवा कर, आडवा कर असा. ए शिवा, अरे असा घे. मोरया, विजय असो.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया,
स्वस्तिकच्या राजाचा आला रे आला.
विजय असो. राजा मोरया. स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला. मोरया मोरया. स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला. मोरया. हळूहळू मोरया. स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला. मोरया मोरया. स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला. अरे कपले.
पकडा ना इथे.
ए थांब थांब थांब.
सिंगल सिंगल घ्या.
ए हळूहळू हळूहळू हळूहळू. ए चल. मोरया मोरया. स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला. मोरया. वटा. स्वस्तिकचा राजा आला, स्वस्तिकचा राजा आला. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा ताटमाट. हे चले. वरती जा. विजय असो, विजय असो. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा उंदरावर. मोरया मोरया मोरया. भावे ए मोरया. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा, अरे बाप्पा बाप्पा, अरे माझ्या तू बाप्पा, हे बाप्पा बाप्पा.
थांबा. मोरया मोरया.
ए ए मूर्तीला मूर्तीकडे बघा, मूर्तीकडे बघा.
ए मूर्ती पहिले पकडा. मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मो अरे थांब ना. कुठे कुठे पण लगे मस्ती करायला चालू करतात.
पागल आहे रे तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, स्वस्तिकच्या राजाचा. ए ते काढ, ते काढ. ए बाजू रे, ए सरका ना मागे, ए मागे सरका.
अरे वरती पकडायची गरजच नाही आहे. अरे सोडायचं असं खालती.
तर मित्रांनो फायनली आपला गणपती बिल्डिंगमध्ये आलेला आहे मंडळात. आता इथे झाकून ठेवला आहे. आता आमचं थोडं अजून डेकोरेशन बाकी आहे, तर त्याच्यानंतर फायनल झाल्यानंतर मग आम्ही ते करू. तर मित्रांनो आता आपण गणपती आणला आहे, तर आता आपण वर्गणी काढतो गणपतीची. सगळी पोरं आलेत, आता आपण वर्गणी काढायला सुरुवात. तर मित्रांनो तुम्ही आपलं आगमन बघितलं. आगमनमध्ये बँजो नव्हता पण मजा आली. आपला डी जे असतो, आपले आपण बँजो कधीच नाही लावत, तर डी जेमधून आपण आणतो. तुम्ही आमचं आगमन बघितलं, केवढी मजा आली. आम आगमनमध्ये आम्ही टेम्पोतून आणतो, बाकीचे मागे होते. तर आपण शॉर्ट्स वगैरे फोडले, प्लॅनिंग होतं ते बरोबर झालं, ते फटाके पण बरोबर फुटले, कारण की आम्ही पहिल्यांदाच आणलेले ह्या वर्षी. आणि आम्ही हरवर्षी माळ आणतो. तुम्हाला स्टार्टिंगला मी हे बोललेलोच, परत बोलतोय. तर बाकी काय नाही, आता आपला आजचा ब्लॉग इथे एंड होतोय. तर मी आता रोजचा डेली ब ब्लॉग बनवणार. आमचे सहा दिवसाचे गणपती असतात, गौरी गणपती, तर ते पण बनवणार. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आम्ही खूप मजा करतो खूप. तर त्यात आम्ही तुम्हाला रात्री काय करतो ते पण आम्ही दाखवणार. रात्री आम्ही खूप मजा करतो, अनलिमिटेड मजा करतो, पबजी खेळतो, हाऊजी खेळतो, आजूबाजूची मस्ती करतो, फिरायला जातो रात्रीचं, रात्रीचे दोन दोन चार चार वाजता फिरायला जातो. तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही फक्त सबस्क्राईब करा पटापट. तुम्ही आपलं टार्गेट नीट पूर्णपैकी चांगलं पार करताय गणपती विसर्जनापर्यंत. तर अजून चाळीस सबस्क्रायबर्स आपल्याला पाहिजे चारशेला. तर जास्ती काय मी बोलत नाही, आपला ब्लॉग आजचा इथे एंड होतोय. तुम्हाला जर आपलं आगमन आवडलं असेल तर गणपती बाप्पा मोरया हा या ब्लॉगमध्ये तुम्ही प्लीज टाका माझ्यासाठी कमेंटमध्ये. चला, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा. Bye, thanks for watching.